कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत राज्यातील 100 महाविद्यालयातील कौशल्य विकास केंद्रांचं ऑनलाईन उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. दृकश्राव्य प्रणालीद्वारे झालेल्या कार्यक्रमात नंदुरबारच्या एनटीव्हीएस संचलित औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तरुणांना कौशल्य प्रदान करून आत्मनिर्भर बनवण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत राज्यातील 100 महाविद्यालयातील कौशल्य विकास केंद्रांचं ऑनलाईन उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. नंदुरबार येथील एनटीव्हीएसचा औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाने देखील कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून सामंजस्य करार करून महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्राची स्थापना केली आहे. त्यामुळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबत कौशल्य विकास होणार आहे. कार्यक्रमास नंदुरबार तालुका विधायक समितीचे व्हाईस चेअरमन तथा उद्योगपती मनोज रघुवंशी, संस्थेचे समन्वयक महेंद्र रघुवंशी, कौशल्य, रोजगार, उद्योजकता विभागाचे वीरा रिसे, प्राचार्य श्रीमती वैशाली शेवाळे यांच्यासह प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.